बघा, सव्वीस रुपये प्रति लीटर दूध पाण्यासोबत कोणत्या गुणोत्तरात मिसळावं जेणेकरून मिश्रणाची किंमत अठरा रुपये प्रति लीटर होईल असा प्रश्न. मिश्रण गुणोत्तर या घटकातील हा प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड असतात, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. हे नेहमी नेहमी सांगायचं कारण असं की तुम्ही प्रश्न सर्च केल्यानं माझा बराच काही त्रास वाचतो. दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात, जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता हा प्रस्तुत प्रश्न सोडायचा कसा? इथं दूध आणि इथं पाणी. सव्वीस रुपये प्रति लीटर दूध म्हणजे या दुधाचा दर दर्शवला प्रति लीटर सव्वीस रुपये. सव्वीस रुपये प्रति लीटर दूध पाण्यासोबत कोणत्या गुणोत्तरात मिसळवायचं? या दुधाचा दर सव्वीस रुपये प्रति लीटर, पाणी हे मोफत मिळते म्हणून पाण्याचा दर शून्य समजायचा. कोणत्या गुणोत्तरात मिसळवायचं म्हणजे इथं मिश्रण तयार करायचं. गोष्टी लक्षात घ्या. इथं काय तयार करायचं सर? तर मिश्रण कोणत्या गुणोत्तरात मिसळावं जेणेकरून मिश्रणाची किंमत किती? अठरा रुपये. हे काय आहे सर? या वर्तुळात मांडलेलं ही मिश्रणाची किंमत, मिश्रणाची किंमत जेणेकरून किती? अठरा रुपये होईल असा प्रश्न विचारला. साधी आणि सोपी कलाकृती. या सव्वीस मधून हे अठरा वजा करा लेकरांनो, उत्तर आठ. इथं शून्यातून अठरा वजा होत नाही, अठरातून शून्य वजा केलं उत्तर अठरा. आता अठरा आणि आठ हे जे प्राप्तांक आहेत याला संक्षिप्त रूप द्या, जसं की बेचूक आठ बे नम अठरा म्हणजे नवास चार हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. लक्षात घ्या, विविध जिल्ह्यातील विविध प्रश्नपत्रिका अर्थात विविध प्रश्नांचा सराव एक अंगी वेगळंच बळ, आत्मविश्वास निर्माण करण्याला कारणीभूत ठरतो आणि हेच यशाचं रहस्य, हाच यशाचा मूलमंत्र ठरतो. लक्षात घ्या, तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. मिश्रण गुणोत्तर ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.